जवळजवळ प्रत्येक लोकांच्या घरात मंदिर हे असतेच, ज्यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी राहते. ज्या घरात मंदिर आहे तिथे देव वास करतो अशी मान्यता आहे. घरातील मंदिर नेहमी स्वच्छ ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. आपलं घर सुख समृद्धीनं नांदण्यासाठी वास्तुशास्त्राचं महत्त्व सर्वात जास्त असतं असं म्हणतात. त्यामुळे बरेच लोक घरातील सगळ्या गोष्टी करण्यापूर्वी वास्तुशास्त्राविषयी माहिती घेतात.
घराच्या मंदिराशी संबंधित देखील वास्तुशास्त्रामध्ये काही नियम हे सांगण्यात आले आहेत. हे नियम लोकांनी पाळले तर त्याचा खूप फायदा त्यांना होतो असे देखील वास्तुशास्त्रात म्हटले जाते. नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं का आणि कसे या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिलं म्हणजे गणेशाची मूर्ती घरातील मंदिरात असावी. मात्र जेव्हाही तुम्ही तुमच्या घरातील मंदिरात गणेशाची मूर्ती ठेवाल तेव्हा ती मूर्ती तुटलेली नाही ना ते नक्की बघा, कारण असं करणं अत्यंत अशुभ मानलं जातं. त्यामुळे गण गणपतीची मूर्ती ही घ मंदिरामध्ये तुटलेली नसावी. त्यानंतर दुसरं म्हणजे घरातील मंदिरातील गणपतीच्या मूर्तीची संख्या तीन, पाच, सात किंवा नऊ या विषम संख्येत नसावी. जर घरामध्ये मंदिरात गणेशाच्या दोन मूर्ती ठेवता येतात. या मूर्ती अशा प्रकारे एकत्र ठेवाव्यात की त्यांचे तोंड नेहमी उत्तरेकडे असावे. गणेशाची मूर्ती ही समोरासमोर ठेवू नये. त्यानंतर पुढचं म्हणजे जर तुम्ही घरातील मंदिरात शिवलिंग ठेवत असाल तर लक्षात ठेवा की शिवलिंगाचा आकार फार मोठा नसावा. तुमच्या पूजा घरात नेहमी लहान आकाराचे शिवलिंग ठेवावे आणि या शिवलिंगाला रोज जल अर्पण करावे. मंदिरात किमान पाच देवतांच्या मूर्ती ठेवाव्यात, कारण वास्तुशास्त्रात या अंकांना खूप शुभ मानले गेले आहे. पाच देवतांच्या मूर्तीपैकी किमान एक तरी मूर्ती ही देवीची ठेवावी. घरातील मंदिरात नेहमी कृष्णासोबत राधाची मूर्ती ठेवा. एकट्या कृष्णाची मूर्ती कधीही ठेवू नका किंवा राधाकृष्णाची मूर्ती एकमेकांपासून तुम्ही दूर ठेवू नका. पूजेच्या वेळी तांदूळाचा नक्कीच वापर करा. देवाला तांदूळ अर्पण करताना तुटलेले तांदूळ वाहू नयेत याची विशेष काळजी घ्यावी. त्याचबरोबर पूजेच्या वेळी देवासमोर जो आपण दिवा लावतो तो दिवा पूर्णपणे योग्य असावा आणि तो कोणत्याही ठिकाणाहून तुटलेला नसावा. त्याचप्रमाणे तुम्ही देवाला अर्पण केलेली फुलेसुद्धा अतिशय स्वच्छ असावीत. देवघरात बहुतेकदा लोकांच्या घरात असे दिसून येते की जर ते हवन आणि अनुष्ठान करतात तर त्यानंतर उर्वरित पूजा सामग्री ठेवतात. असे करणे सुद्धा योग्य मानले जात नाही. जर आपल्या घरात काही पूजा असेल तर सर्व साहित्य वापरणे चांगले आणि त्यानंतर काही शिल्लक राहिल्यास एकतर स्वयंपाकघरातच वापरा किंवा ते वाहत्या पाण्यात सोडून द्यावे.
लोक दररोज देवघर फुलांनी सजवतात. देवाच्या उपासनेत फुले आवश्यक मानली जातात, हे सुद्धा चांगले आहे. परंतु बघा कसं असतं की काही लोक पूजा करतात, अर्पण केलेली फुलं मंदिराच्या कोपऱ्यात तिथंच ठेवतात. ही सुद्धा चांगली सवय नाही. वास्तुशास्त्रानुसार याने नकारात्मक ऊर्जेला प्रोत्साहन मिळते. घरी वाळलेले फूल ठेवणे दारिद्र्याला आमंत्रण देण्यासारखे आहे. यामुळे दुष्काळ, मृत्यू, मंगलदोष आणि लग्नाला उशीर यासारख्या अनेक समस्या या उद्भवू शकतात. घरात पूजेच्या ठिकाणी मूर्ती स्थापत स्थापितही करू नये. घरातील लोकांसाठी हे चांगले मानले जात नाही. आपण त्या ठिकाणी चित्रे किंवा अगदी लहान मूर्ती ठेवू शकतो आणि कोणत्याही देवाच्या एकापेक्षा जास्त प्रतिमा या ठेवू नयेत. आता पूजेशी संबंधित साहित्यसुद्धा आपण उघडे ठेवू नये, ते कपाटात किंवा एखाद्या डब्यात ठेवावे. याशिवाय दिवा लावल्यानंतर आगपेटीच्या काड्या इकडे तिकडे फेकू नयेत, ते सुद्धा चांगलं नाही आहे. जळालेल्या या काड्या नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात. यामुळे अनेक प्रकारचे नुकसानसुद्धा होऊ शकते. देवघरात आगपेटी म्हणजेच माचीस किंवा लायटर यासारख्या वस्तू ठेवल्याने वास्तुदोष निर्माण होतो. सुकलेली फुले आणि इतर निर्माल्य देखील देवघरातून वेळोवेळी स्वच्छ करावे. यामुळे सुद्धा घर हे प्रसन्न राहतं. तर अशा प्रकारे जीव गेला तरी चालेल, पण या गोष्टी देवघरात चुकूनही करायच्या नाहीत, नाहीतर आयुष्यभर आपल्याला याचे परिणाम हे भोगावे लागतात. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.